शाळा म्हणजे अविस्मरणीय आठवण. शाळा नाव जरी ऐकलं ना तरी डोळ्यासमोर उभे राहते त्या शाळेचे कुंपण, त्या शाळेचे ते अंगण, त्या शाळेतले ते वर्ग जिथे आपण खूप धिंगाणा मस्ती केली, ज्या मैदानावरती खूप खेळलो, ज्या शाळेचे कुंपण ओलांडून आपण जग पाहिलं. एकदा शाळेचे कुंपण सुटलं की माणूस आयुष्याच्या ओढाताणात अडकून जातो. मग काहीतरी बनायचं आहे, काहीतरी कमवायचं आहे, आपल्या आईवडिलांसाठी, आपल्या स्वतःसाठी, आपल्या भविष्यासाठी याच्या धावपळीत गुंतून जातो. पण शाळेच्या दिवसात तसं नसतं बरं. शाळेच्या दिवसात भविष्याची कसलीच चिंता नसते. सगळं बालपण धिंगाणा मस्तीत जातं. आणि ज्या दिवशी ही शाळा सुटते त्याच्यानंतर ज्या दिवशी खऱ्या आयुष्यात म्हणण्याचंही एक कारण आहे, कारण शाळा म्हणजे स्वप्नातलं जग म्हणावं लागेल, कारण तिथं खरंच कसलं टेन्शन नसतं. पण ज्या दिवशी या व्यावहारिक जगात येतो त्या दिवशी अनेक टेन्शन असतात. आणि याच व्यावहारिक जगाच्या धावपळीत जगता जगता कुठून तरी कोणीतरी शाळेच्या जुन्या ग्रुपवरती मेसेज टाकतं, चला पुन्हा एकदा शाळेतले दिवस आठवूया आणि सगळे वर्गमित्र पुन्हा एकदा भेटूया. आणि गेट टुगेदरच्या निमित्ताने भेटायचा प्लॅन ठरतो. आणि पुन्हा एकदा सर्व मित्रपरिवार गेट टुगेदरच्या निमित्ताने का होईना एकत्र येतो. आपल्या व्यावसायिक कामातून, जॉबमधून वेळ काढून सगळे एकत्र येतात आणि पुन्हा एकदा शाळेच्या जुन्या आठवणी जाग्या होतात. शाळेच्या अंगणात पाऊल ठेवताच आपल्याला शिकवायला असणारे शिक्षक, पण त्यांच्या छडीचा मार मात्र अजूनही विसरलेलो नसतो आपण. त्यांना समोर पाहता डोळ्यात पाणी अनावर होतं. आपल्याला शिकवणाऱ्या शिक्षकांनी त्यावेळेस दिलेल्या छडीच्या माराची किंमत ही व्यावहारिक जगात गेल्यावर कळते. आणि खरंच सांगतो, गेट टुगेदरच्या निमित्ताने त्या सरांना पुन्हा एकदा पुढे पाहिल्यानंतर मन मात्र भरून येतं बरं का. येणार पण ना, कारण त्यांच्याचमुळे आपण घडलेलो असतो. गेट टुगेदर म्हणजे पुन्हा एकदा एक दिवस का होईना शाळेचं बालपण जगायला भेटतं. आणि त्या शाळेच्या अंगणात आल्यानंतर कोणी शिक्षक नसतं, कोणी साहेब नसतं, कोणी मोठा उद्योजक नसतो, सगळेच असतात ते वर्गमित्र. खरंच शाळेचं अंगण किती सुंदर आहे ना.
ते सगळीच उष्णीस विसरून माणूस लहान होऊन जगतो, ते म्हणजे शाळेचं अंगण. डोळ्यापुढं पुन्हा एकदा शाळेच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्या. या धावपळीच्या जगातून पुन्हा एकदा त्या शाळेच्या वर्गाच्या बाकावर जाऊन बसलो आणि असं वाटलं की पुन्हा एकदा बालपण यावं आणि पुन्हा एकदा त्या सरांच्या छडीचा मार खावा, त्या सरांसोबत, त्याच वर्गमित्रांसोबत पुन्हा एकदा शाळा भरवावी. सगळं काही व्यवसाय व्यवसाय सोडून पुन्हा एकदा शाळेत जाऊन बसावं असं वाटू लागलं. या धावपळीच्या जगातून पुन्हा एकदा शाळेच्या वर्गात येऊन बसल्यानंतर जणू की देवाच्या गाभाऱ्यात बसल्यानंतर जशी शांतता जाणवते, जी प्रसन्नता जाणवते ना, तीच आज या वर्गात बसून जाणवत होती. गेट टुगेदरच्या निमित्ताने आज सर्वांना भेटण्याचा चान्स मिळाला आणि खरंच आयुष्यात आपण काहीतरी कमवले, ती खरी संपत्ती पैसा नव्हे तर ह्या बाकावरती सोबत बसलेले सर्व मित्रमैत्रिणी होते.